श्री स्वामी समर्थ फ्रेंड, कशा आहात? I hope तुम्ही मजेतच असणार. चला तर मग न्यू व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. मी उर्मिला, उर्मिला ब्लॉग्समध्ये तुमच्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. व्हिडिओ न स्किप करता पूर्ण व्हिडिओ पहा. मी तुम्हाला अद्भुत असा चमत्कारांची बद्दल थोडीशी माहिती सांगणार आहे. आपल्यासोबत एका ताईंसोबत हा अनुभव घडलेला आहे. त्या ताईंचे बद्दल मी थोडीशी माहिती सांगणार आहे तुम्हाला श्री स्वामी समर्थांची. चला तर मग सुरू करते मी व्हिडिओ. श्री स्वामी समर्थ, जय जय रघुवीर समर्थ. भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. परत एकदा श्री स्वामी समर्थ. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, न स्किप करता. आपण त्या ताईंचे मनोगत आणि त्यांच्यासोबत झालेला अनुभव हे सर्व या व्हिडिओमध्ये सांगणार आहे मी. त्यामुळे कुठंही व्हिडिओ न स्किप करता तुम्ही व्हिडिओ पूर्ण पहा. आणि चला तर मग व्हिडिओला सुरुवात करते. श्री स्वामी समर्थ. सद्गुरूंचे तिसरे अवतार असलेले स्वामी समर्थ महाराज यांचे अनुभव हजारो लोकांना यात असतात. अशक्यही शक्य करतील स्वामी असा प्रचंड विश्वास स्वामी भक्तांना विविभागी प्रचिती अनुभव यामुळे येतो आणि तो अधिक अधिक दृढ होतो. त्यामुळे चला त्या ताईंचा आपण अनुभव सांगायला सुरुवात करू. त्या ताईंनी असे सांगितले आहे की त्यांनी त्यांच्या प्रेग्नेन्सीच्या काळाविषयी आपल्याला थोडीशी माहिती सांगितलेली आहे, अनुभव सांगितला आहे त्या प्रेग्नेन्सीमध्ये त्यांच्यासोबत काय घडलं. तर चला तर मग व्हिडिओला सुरुवात करू. त्या ताईंच्या प्रेग्नेन्सी काळाविषयी सांगितलं. प्रेग्नेन्सीच्या दरम्यान ती मरणाच्या दारातून परत आली असंही त्या ताईंनी यावेळी म्हटलं. त्यावेळी अनुष्का म्हणाली की स्वरा आधी माझं दोनदा मिसकॅरेज झालेलं, एकदा प्रेग्नेन्सी झालेली मोठी, 7व्या महिन्यात माझी प्रेग्नेन्सी झालेली आणि त्या सगळ्या मोठ्या परिस्थितीतून मी वर आले. तेव्हा मी स्वामींचा जप करतच करतच हॉस्पिटलमध्ये गेले होते आणि स्वामींचा जप करतच बाहेर आले. तेव्हासुद्धा स्वामींनी वाचवलं. मी त्यावेळी काळी निळी झाले होते. डॉक्टरांनी सांगितलं अनिल की माहिती नाही हीच काय होईल. अनिललाही माहीत नव्हतं की काय होईल. तुम्ही सह्या द्या. त्यांनी थरथरत सह्या केल्या होत्या. तेव्हासुद्धा त्यांनी सुद्धा महाराजांचं स्मरण केलं. 6व्या महिन्यात समजतं की बाळाचे सगळे अवयव चांगले आहेत आणि स्वराच्या वेळेला ती एकेकेपर्यंत माझ्या जीवात जीव नव्हता. तेव्हा मी स्वामींचा कॉईन आहे आणि दत्तगुरूंचा कॉईन चांदीचा आहे हे मी हातात पकडून सोनोग्राफीला गेले होते. तेव्हा डॉक्टरांनी सांगितलं बाळ चांगलं आहे. त्यावेळी तिथून बाहेर आल्यानंतर मी जप करत होते, बाळ चांगलं असू दे, बाकी सगळं नंतर बघू, कारण आधीचे अनुभव वाईट होते, अनुभव वाईट होते असं पुढे स्वामींना सांगितलं. मग पुढे पुढे अनुष्काने सांगितलं, महाराज हे प्रत्येक वेळीला बरोबरच असतात. अनुष्काने सांगितलं, महाराज हे प्रत्येकच वेळीला बरोबरच असतात याची मला अनुभूती आली. मी बऱ्याचदा वडीला जाते. तेथे दिगंबर पुजारीचं मोठं घर आहे. तेथेच गुरुप्रसाद पुजारीही आहेत. त्यांचेच पुत्र, त्यांना मी गुरु मानते. आम्ही नेहमी त्यांच्याकडे जातो. एकदा त्यांनी मला सांगितलं, तुमच्या दरार तेथील मठात दर शनिवारी जा. काहीही मागू नकोस, काहीही बोलू नको, फक्त नमस्कार कर, तोरण ठेव, लक्ष ठेव असंही म्हणू नकोस, कारण स्वामींचं लक्ष आहे. 11 वेळा असं कर. म्हणजे शेवटचे 2 शनिवार बाकी होते. माझी तब्येत बिघडली. त्यावेळी मला नवरा म्हणाला, घरात बस. मला नवरा म्हणाला, घरातच बस, महाराजांचं नामस्मरण कर. अचानक एका व्यक्ती दुपारी पादुका आणि रिसीट घेऊन आला. तर मी त्यांना म्हटलं, ते भरले. तर तो म्हणाला, तुमच्यासाठीच आहेत, पाठवले आहेत. मी त्या घेतल्या. एक दिवस 1500ची पावती मी त्या माणसाच्या नावाने स्वामींच्या चरणी ठेवली. असा किस्सा अनुष्काने सांगितला आणि तिची सुखरूपपणे डिलेवरी पण खूप छान प्रकारे झाली. अशा प्रकारे तिने तिचा अनुभव आपल्याला सांगितला आहे अनुष्काने. आणि तुम्हाला तिचा अनुभव कसा वाटला ते पण व्हिडिओमध्ये सांगा. आणि खरंच खूप आहेत स्वामी भक्त की त्यांना वेगवेगळ्या प्रकारचे अनुभव आलेले आहेत. तसेच ज्यांना कोणाला वेगवेगळे अनुभव आले त्यांनी कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि माझा अनुभव आजचा अनुष्काबद्दलचा कसा वाटला ते पण कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. मी तुमच्यासाठी वेगवेगळ्या प्रकारचे असेच अनुभव शेअर करणार आहे. तर नवीन असाल तर व्हिडिओला सबस्क्राईब करा चॅनलला आणि लाईक आणि शेअर करायला विसरू नका. व्हिडिओ कसा वाटला ते पण कमेंट बॉक्समध्ये सांगा. चला तर मग फ्रेंड, बाय बाय. श्री स्वामी समर्थ. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. आणि व्हिडिओ न स्किप करता पहा आणि न स्किप करता पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. चला तर मग फ्रेंड, नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू. तोपर्यंत बाय बाय. स्वस्त रहा, मस्त रहा. श्री स्वामी समर्थ. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. Bye bye friend.